नमस्कार मित्रांनो. दोन गोष्टी असतात. एक म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण जे मासे आणून देतो आणि त्याला दररोजचं खाद्य पुरवतो, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर त्याला आपण मासे कसे पकडायचे शिकवलं, don't provide the fishes, don't don't supply the fish, ल teach him how to fish. हा जो प्रकार आहे मासेमारी आणि मासे खाणे याच्यामधला, तर दररोज जर जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यापर्यंत पोहोचत असलो मी, तरी पण ती job readymade job opportunity आपल्यापर्यंत पोहोचणं आणि जॉब कसा शोधायचा, अप्रोच कसा असला पाहिजे, या दोन भिन्न गोष्टी आहेत. प्रत्येक वेळी माझ्यासारख्या कोणावर तरी अवलंबून न राहता आपण जर स्वतःची जॉब स्वतः शोधू लागलो आपल्या आवडीनुसार, कुवतीनुसार, एज्युकेशननुसार, शिक्षणानुसार, स्किल सेटनुसार, अँबिशननुसार, लोकेशननुसार, तर किती बरं होईल. असा एक थोडासा अप्रोच आपण थोडासा याच्यामध्ये व्हेरी करतोय किंवा बदलतोय असं म्हणता येईल. तर हे don't provide fishes, teach the person to fish असा जो प्रकार आहे त्याच्याबद्दल थोडासा हा डिफरन्स आहे. तर हे आपण जे वेकन्सीची माहिती आपण पाठव पोहोचत असतो युट्यूबच्या माध्यमातून, त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला जॉब अप्रोच कसा असला पाहिजे, जॉब शोधण्याचा अप्रोच कसा असला पाहिजे, मग तो पहिला जॉब असेल ॲज अ फ्रेशर किंवा पुढचे सगळे आपण करिअरमध्ये जॉब सुरू केल्यानंतर पुढचे जे लॅटरल मुवमेंट असतात किंवा कंपनी चेंज असतात, प्रमोशन असतात, याच्यामध्ये आपला अप्रोच कसा असला पाहिजे याच्यावर थोडंसं आपण लक्ष देणार आहोत आज. त्याच्या आधी ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपल्याला लवकरात लवकर पोहोचायचं, जेणेकरून जी काही परिस्थिती औद्योगिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, जागतिक जे बदलते त्यानुसार आपल्याला जे जॉबच्या संधी आहेत, नोकरीच्या संधी आहेत, त्या कशा लवकरात लवकर मिळवता येतील आणि इतरांनी त्याच्या त्याचा संधी घ्यायच्या आधी, फायदा घ्यायच्या आधी आपण तो फायदा कसा उठू शकू, हा या, या पूर्ण इनिशिएटिव्ह मागचा मूळ उद्देश आहे. तर याच्यामध्ये हा जो अप्रोच आहे, बेसिक अप्रोच कसा असला पाहिजे आणि आपण जेव्हा मराठीमध्ये बोलतोय तेव्हा महाराष्ट्रीयन लोकांसाठी हे जॉब अप्रोच कसे असले पाहिजेत, विशेषतः दोन हजार पंचवीस मध्ये, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे आणि तो आपण आज आपण थोडासा पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पाच गोष्टी असतात. आपण ज्या ठिकाणी जॉब बघतोय त्याच्यामध्ये पाच गोष्टी असतात. आपण ज्या ठिकाणी जॉब बघतोय त्याचा ते मार्केट कसं आहे, जॉब मार्केट महाराष्ट्राचं असेल, तुम्ही जर पुण्यामध्ये असाल, मुंबईमध्ये असाल, नाशिकमध्ये असाल, साताऱ्यामध्ये असाल, औरंगाबादमध्ये असाल, नांदेडमध्ये असाल, तर तुम्हाला जॉब करण्यासाठी रिलोकेशनची तुमची तयारी आहे का? तर तुम्हाला तुमच्या एरियामध्ये जॉब पाहिजे, तुमच्या एरियामध्ये किंवा रिलोकेशनची तयारी असेल तुमची, तर ज्या ठिकाणी तुम्हाला रिलोकेट व्हायचं आहे तिकडे कोणत्या प्रकारचे जॉब्स अवेलेबल आहेत, ही जी माहिती आहे मार्केट जॉब मार्केटबद्दलची माहिती ही अतिशय महत्वाची असते. त्या त्या आपण नंतर पाहणार आहोत डिटेलमध्ये. त्यानंतर दुसरा पार्ट असतो की जॉब सर्चच्या स्ट्रॅटेजीज काय असतात. दुसरा पार्ट काय असतो, जॉब सर्च मागच्या स्ट्रॅटेजीज काय असतात. एक तर झालं आपण जेव्हा आता शेअर करतो युट्यूब चॅनलवर माझ्या, तो म्हणजे रेडीमेड जॉब अपॉर्च्युनिटीज आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. पण याच्या व्यतिरिक्त अशा असंख्य अपॉर्च्युनिटीज आहेत मार्केटमध्ये ज्याच्याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही. मग या शोधण्यासाठी, अशी माहिती आपल्यापर्यंत मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्याबद्दलच्या स्ट्रॅटेजीज काय असल्या पाहिजेत.
त्यानंतर दुसरा त्यानंतर दुसरा जो महत्वाचा मुद्दा आहे, तिसरा तिसरा महत्वा त्यानंतर तिसरा महत्वाचा मुद्दा आहे तो रिझ्युमे आणि इंटरव्ह्यू टिप्स. रिझ्युमे तयार कसा करायचा, इंटरव्ह्यू टिप्समध्ये इंटरव्ह्यूमध्ये काय करतं, काय बोलायचं, काय बोलायचं नाही, कसं वागायचं, काय वगैरे अशा सगळ्या गोष्टी. याच्याबद्दल बऱ्यापैकी मला वाटतं जे ग्रामीण भागातली मुलं आहेत, मुंबईमधले पण फक्त इंग्लिश बोलतात, पण बाकीचे जे एटिकेट्स वगैरे थोडासा गोंधळ वाटतो आपल्याला. जे उच्च भ्रू कॉलेजेस आहेत, एलिट स्कूल्स म्हणतो आपण, तिथल्या विद्यार्थ्यांना याचं ट्रेनिंग दिलं जातं. पण जे खेडेगावातली मुलं आहेत त्यांना इंग्लिश बोलता येत नसेल आणि येत असेल तरी पण तो कॉन्फिडन्स असेल किंवा बॉडी लँग्वेज असेल किंवा समय सूचकता असेल किंवा आपले विचार व्यवस्थितपणे मांडण्याची कला असेल, यामध्ये थोडंसं पॉलिशिंगची गरज असते. त्यामुळे हे जे त्यामुळे हा अतिशय महत्वाचा पार्ट असतो. त्यानंतर आपल्या सॅलरी एक्सपेक्टेशन आपल्याला क्लिअर पाहिजे. एखादा जॉब आपण जेव्हा बघतो त्यापासून आपल्याला मिळणार काय, R O I. R O I वेगवेगळ्या प्रकारचा असतो. एक म्हणजे इमिजिएट सॅलरी मिळते आपल्याला, दुसरं ब्रँड मिळतो, तिसरा ग्रोथ ग्रोथ मिळते आपल्याला, चौथं एक्सपोजर मिळतं, पाचवं नेटवर्क तयार करता येतं. ज्या ठिकाणी आपण जॉब करतो त्या या जॉबच्या लोकेशनपासून आपल्याला काय फायदा होईल, location in the sense organisation, त्यापासून आपल्याला काय फायदा होईल, आर्थिक फायदा सगळ्यात महत्वाचा. त्यानंतर नेटवर्क वगैरे या सगळ्या गोष्टी आपण पाहणारच आहोत. आणि पाचवी गोष्ट असते ती कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, ही मिस्टेक्स टू अवॉइड. कारण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगितलं की हे कर, ते कर, ते कर, पण करायचं काय नाही हे जर आपल्याला लवकर कळलं त्याचा शंभर टक्के फायदा आपल्या सर्वांना या संधींचा फायदा उचलताना उचलताना होईल. तर पहिला जो याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे म्हणजे तुम्हाला मी पाच पॉईंट सांगितले. रेडीमेड फिश, आपल्या समोरचे रेडीमेड आलेले मासा मासा खाणं वेगळी गोष्ट आहे आणि मासे पकडून खाणं ही वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे जॉब सर्च कोणीतरी आपल्याला रेडीमेड अपॉर्च्युनिटी दिली म्हणून जातो आपण जॉब अप्लाय केला आणि स्वतःहून जॉब सर्च केला, आपल्याला हवा तो हवा त्या ठिकाणी, हवा त्यावेळी, तर ते त्यासाठी जे अप्रोच मधले फरक आहेत, पेशन्स असेल, हार्डवर्क असेल, सिन्सिरिटी असेल, डेडिकेशन असेल, अपॉर्च्युनिस्टिक वृत्ती असेल, संधी साधू, या सगळ्या सकारात्मक मी या सकारात्मक किंवा नकारात्मक या गोष्टी आपल्याला जायचंच नाहीये. आपल्याला जॉब कसा मिळेल हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे याच्याबद्दलची माहिती तुम्हाला सांगण्याच्या आधी एक छोटीशी गोष्ट सांगतो. मी जेव्हा प्रोडक्शन इंजिनिअरिंग कंप्लीट केलं त्यानंतर सी सी एन ए केलं. आता सी सी हे नेटवर्किंग कोर्समध्ये असल्यामुळे माझे जे क्लासमेट्स होते किंवा माझे जे आजूबाजूचा इकोसिस्टम होती त्यांच्या म्हणण्यानुसार, मी दोन हजार दोनचं बोलतोय, दोन हजार एकचं बोलतोय, त्याच्यानुसार मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जेवढे जॉब असताना तू पुण्यामध्ये असताना, मी सीओईपी मध्ये असल्यामुळे एवढे असताना तू हे सीसीएनए काय करतो? सीसीएनए बऱ्यापैकी लोकांना माहिती नव्हतं तेव्हा, खूप कमी लोकांना माहिती होतं. सीसीएनए हा नेटवर्किंग वाला कोर्स होता आणि ती अपकमिंग फील्ड होती. आता हे इंडस्ट्रीबद्दलची माहिती मला मी मोठेपणा सांगत नाही, पण थोडा अभ्यास करावा लागतो, आजूबाजूला काय चाललं बघावं लागतं आणि पुढच्या वीस पंचवीस तीस पस्तीस वर्षामध्ये मला जे करिअर करायचं आहे त्याच्यामध्ये मला कशाचा फायदा होईल या दृष्टीने जर विचार केला आपल्याला तर गोष्टी साध्या होतात, गोष्टी सरळ होतात, सोप्या होतात. मग मी तो सीसीएनए कोर्स केला. त्यानंतर मला असं वाटलं की आपण सीसीएनपी केलं पाहिजे. मग सीसीएनपी हा सीसीएनएच्या वरची लेवल, ज्यामध्ये चार पेपर असतात, तर सीसीएनए एक पेपर होता.
Cisco Certified Networking Professional, Cisco Certified Networking Associate. याच्यामध्ये चार पेपरसाठी मी एक पहिला पेपर मुंबईमध्ये केला आणि बाकीचे तीन मी बेंगलोरमध्ये केले. आता बेंगलोरला जाण्याचा, job नसताना पुण्यामधून बेंगलोरला जाण्याचा जो डिसिजन होता, निर्णय होता, त्याच्या मागचा हेतू पहा हा होता की ज्या इंडस्ट्रीमध्ये jobs अवेलेबल आहेत, मी जे काही सी सी एन पी करतोय, मी असं म्हणत नाही की मुंबई पुण्यामध्ये job अवेलेबल नव्हते, परंतु बेंगलोरमध्ये गेलो असतो तर मला वाटतं लवकर झालं असतं, म्हणून मी ते बेंगलोरला गेलो. तर हे जी इंडस्ट्रीबद्दलची माहिती, मी असं म्हणत नाही की माहिती बरोबर आहे चुकीची आहे, पण माहिती काढणं अतिशय महत्त्वाचं असतं आणि ती वेळो वेळोवेळी काढल्यानंतर त्याचा सांगोपांग विचार करून त्याच्यावर ऍक्शन घ्यायची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी ही आपली वैयक्तिक असते. माझ्यासारखी मंडळी, तुमचे प्रोफेसर, आई वडील, पॅरेंट, शेजारी, मेंटर, सिनियर्स, हे सगळ्या तुम्हाला काय ते सांगण्याचा प्रयत्न करतील, पण त्या सगळ्याच जे जे काही आपल्याला ऐकायला मिळतं त्याचा सांगोपांग विचार करून आपल्याला ते मूलभूत आपल्या अम्बिशननुसार, आपल्या ऑब्जेक्टिव्हनुसार कसं त्याला व्यवस्थित वापरता येईल याची सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. आणि मग मी सी सी एन पी केलं, मग मी टेक्निकल कन्सल्टंट म्हणून काम केलं विप्रोमध्ये. त्यानंतर मी दोन हजार पाच मध्ये सेल्समध्ये आलो. त्यानंतर परत मी सी I S S P केलं, जी इंडस्ट्रीची डिमांड होती दोन हजार बारामध्ये, आणि त्याच्यावर मी अजून पण अजून त्याची गाडी चालू आहे. नंतर मी सेल्समध्ये असल्यामुळे ऑब्व्हियसली मी आता सी सी एन प्रॉडक्ट विकणं हा माझा प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस विकणं हा माझा मूलभूत काम आहे. त्यामुळे तो नेटवर्किंग आहे, सिक्युरिटी आहे की अनेक काय, त्याच्यामध्ये वया अनुभवानुसार आणि वयानुसार आपल्याला ते मॅनेज होतं. त्यामुळे सांगण्याचा मुद्दा असा की इंडस्ट्रीमध्ये आपल्याला माहिती पाहिजे पुढच्या वीस पंचवीस तीस वर्षामध्ये माझ्या करिअरसाठी मला काय मिळेल, मला काय करावं लागेल. कारण जे तात्कालिक ट्रेंड असतात, तात्कालिक म्हणजे एक दोन तीन चार वर्ष जे चालणार आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही गुरफटलात सुरुवातीलाच, माहिती अपुरी असल्यामुळे किंवा योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे मिळा मिळाल्यामुळे किंवा तुम्ही योग्य मार्गदर्शन न मागितल्यामुळे, तर तुम्हाला चार पाच वर्षानंतर परत इंडस्ट्री बदलावं लागते, परत काबाड कष्ट करावं लागतात वगैरे वगैरे. त्यासाठी इंडस्ट्री अतिशय महत्वाची. ज्या इंडस्ट्रीमध्ये आपल्याला job शोधायचा आहे त्या इंडस्ट्रीबद्दलची माहिती अतिशय महत्वाची. मग ही माहिती कशी मिळेल? इंडस्ट्रीमधले व्यवस्थित वेगवेगळे मॅगझिन असतात, तुमच्या चॅनल असतात, त्यानंतर आपले सिनियर ज्युनियर हे सगळे मंडळी असतात, त्यांच्यावर नेटवर्कमध्ये राहिलं की आपल्याला ह्या माहिती ही माहिती आपोआप मिळत जाते. थोडंसं कान आणि डोळे उघडे ठेवले की आजूबाजूला जे घडतंय त्याची शंभर टक्के माहिती आपल्याला कळते. त्यामुळे हे इंडस्ट्रीची माहिती अतिशय महत्वाची. त्याचबरोबर मी जेव्हा फॉर एक्झाम्पल फ्रेशर आहे आणि मला इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे, तर टॉप इंडस्ट्री सेक्टर्स कोणते आहेत जे सध्या खूप चांगल्या प्रगती करतायत. उदाहरणार्थ मागच्या वर्षाचा रिपोर्ट असा होता की भारतामध्ये पुढच्या दहा वर्षामध्ये चार सेक्टर्स अतिशय जोमानं वाढणार आहेत. आता हे चार सेक्टर तुम्ही I T म्हणाल तर अजिबात नाही. चार सेक्टर कोणते? स्पोर्ट्स, एंटरटेनमेंट, फार्मा आणि मॅन्युफॅक्चरिंग. पाचवा telecom, media. Sports, entertainment, manufacturing, pharma आणि मीडिया. याच्यामध्ये जी उलाढ उलाढाल आपल्या येत्या दहा पंधरा वर्षामध्ये होणार आहे, त्या दृष्टीने जर तुम्हाला आपल्या करिअरला स्वरूप दिला, शेप देता आला तर अतिशय महत्वाचं. त्यामुळे पुढचे येणारे ट्रेंड्स आपल्याला माहिती पाहिजेत. सगळ्यात मूलभूत प्रश्न असा असतो की मी कोणत्या इंडस्ट्रीमध्ये गेल्यानंतर त्या इंडस्ट्रीमध्ये जो काही अनुभव मला येईल त्याचा वापर मला माझ्या करिअरमध्ये म्हणजे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस वर्ष मला करता आलं पाहिजे, जेणेकरून तीस, पस्तीस, चाळीस वर्षामध्ये मला इंडस्ट्री चेंज करण्याची, नवीन काहीतरी शिकण्याची वगैरे गरज पडू नये. नवीन शिकू नये असं म्हणता येत म्हणत नाही मी, पण इंडस्ट्री तुम्हाला जसं फॉर एक्झाम्पल बीपीओ, बीपीओ मध्ये जी दोन हजार दोन हजार पाच मध्ये लाट होती, त्या लाटेमध्ये जे वाहून गेले त्या लोकांना दोन हजार पंधरा, अठरा, वीस मध्ये वेगळं काहीतरी शिकावं लागलं आणि स्वतःला परत रिस्किल करावं लागलं. बीपीओ जो ट्रेंड होता तो जवळजवळ संपत आला होता. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत, मी असं म्हणत नाही की बीपीओ वाईट होता, कधी कधी त्या फ्लो बरोबर जावं पण लागतं, फॅशन पण फॉलो करावं लागतात, परंतु आपली जी मूलभूत गरज आहे तीस, पस्तीस, चाळीस वर्षाची, त्याच्यावर फोकस असला पाहिजे. त्यामुळे इंडस्ट्रीची माहिती अतिशय महत्वाची. ज्या क्षेत्रामध्ये, ज्या इंडस्ट्रीमध्ये आपल्याला जॉब करायचा आहे त्याच्याबद्दलची जास्तीत जास्त माहिती आपण काढली पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, जॉब सर्च कसा करायचा. सगळ्यात महत्वाचं, जॉब सर्च कसा करायचा यासाठी जॉब अवेलेबल आहेत हे आपल्याला कळलं पाहिजे. हे कसं कळेल? online job पोर्टल्सची पहिली गोष्ट. त्यानंतर कंपनी करिअर पेजेस असतात. प्रत्येक कंपनीचे जे रिक्रुटमेंट किंवा करिअर सेक्शन असतो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज तिकडे प्रसिद्ध पब्लिश केल्या जातात. त्यानंतर गव्हर्नमेंट आणि पब्लिक सेक्टरमध्ये जॉब्स अवेलेबल असतात. त्यानंतर कॅम्पस कॅम्पस प्लेसमेंट आणि कॉलेजचे जे टीपीओ असतात ते पण तुम्हाला हेल्प करू शकतात. त्यानंतर तुमचं नेटवर्किंग, रेफरल्स. नेटवर्किंग आणि रेफरल्स हा सगळ्यात सॉलिड पॉईंट असतो. नेटवर्किंग म्हणजे आपले सिनियर, ज्युनियर, शेजारी पाजारी, आपल्या आधीचे नंतरचे प्राध्यापक, सगळ्यांशी कॉन्टॅक्टमध्ये राहणं, जेणेकरून तो ज्या इंडस्ट्रीमध्ये आहे ती मंडळी आपले एक्सटेंडेड हँड्स अँड फीट होतात, ते तो आपला सपोर्ट सिस्टीम असते. ही मंडळी त्यांच्या स्वतःच्या करिअरमध्ये काहीतरी प्रगती करत असतात आणि त्याची माहिती आपल्याला मिळणं आणि त्यानुसार आपली जे वाटचाल करता आली आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनानुसार किंवा त्यांच्या माहितीवर आधारित, तर नेटवर्किंग रेफरन्स अतिशय महत्वाचे ठरतात. आणि रेफरन्स हा नेटवर्किंगपेक्षा जास्त परिणामकारक ठरतो, कारण रेफरल जेव्हा कोणत्या इंडस्ट्रीमध्ये, कोणत्याही कंपनीमध्ये जर तुम्हाला रिक्रूट करायचं असेल, तर समजा मी त्या कंपनीमध्ये काम करतो आणि तुम्हाला जॉब हवा आहे, तर तुम्ही जर डायरेक्ट अप्लाय केला कंपनीमध्ये तर तुम त्यांच्यासाठी तुम्ही नवखे आहात. पण तुमचा रेझ्युमे जर मी त्यांच्या कंपनीमध्ये ऑलरेडी काम करतो दोन चार वर्ष आणि मी तुमचा रेझ्युमे जर फॉरवर्ड केला तर त्याला वजन प्राप्त होतं. कारण बेसिक स्क्रुटिनी जे आहे, मी त्यांना असं वाटतं किंवा इंडस्ट्रीचा असा नॉर्म आहे की मी जेव्हा कोणाचा तरी रेझ्युमे फॉरवर्ड करतो तेव्हा एक बेसिक स्क्रुटिनी किंवा बेसिक फिल्टरिंग किंवा बेसिक स्क्रीनिंग मी ऑलरेडी केलेलं आहे. ती व्यक्ती त्या लायकीची, त्या कॅपॅसिटीची, त्या कॅपेबिलिटीची असेल, कॉम्पिटन्सची असेल तरच मी तो रेझ्युमे फॉरवर्ड करेन असं कंपनीला वाटतं. त्यामुळे जे बेसिक रेफरलच्या थ्रू जाणं हे सगळ्यात चांगली गोष्ट ठरते, कारण आपल्याबद्दलची माहिती कंपनीला माझ्यासारखा माणूस कोणतरी ऑलरेडी देत असतो. त्यामुळे नेटवर्किंग आणि रेफरल्स अतिशय महत्वाचे आणि हे तुम्हाला वेळ लागेल तेव्हा मिळत नाही, तुम्हाला ते बिल्ड करावं लागतात. कारण मी जागा झालो सहा महिन्यानंतर मला जॉब हवा आहे आणि त्यानंतर मी नेटवर्किंग करेल आणि त्यानंतर मी रेफरल उपलब्ध निर्माण करेन, तर त्याचं अजिबात होत नाही. त्यामुळे आपण आत्ता इमिजिएटली सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपले सिनियर, ज्युनियर, शेजारी पाजारी सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. सोशल मीडियाचा वापर करा, WhatsApp, Facebook, LinkedIn, whatever, Instagram, आणि त्यांच्या टचमध्ये राहा. प्रत्येक वेळी मदत मागलीच मागितलीच पाहिजे असं नाही, पण एक कॉमन जो स्मॉल टॉक म्हणतात तसं काहीतरी, कसं काय जेवला का वगैरे आपल्याकडचं म्हणतात तसं, how is the situation, असं काहीतरी बोलत राहिलं की त्यांना तुम्हाला दोन दोन तीन चार पाच महिन्यानंतर जर काही गरज लागली तर त्यांना माहिती आहे की निलेश हा माझ्या कॉन्स्टंट टचमध्ये असतो, त्यामुळे त्यांनी त्यांनी एखादी मदत मागितली तर द्यायला काही हरकत नाही. तेच जर मी त्याच्या कॉ- म्हणजे एका फॉर एक्झाम्पल एक्स व्यक्तीच्या मी कधीच टचमध्ये नाही वीस वर्ष, आणि मी अचानक त्याला म्हणतो की अरे मी तुझ्या कॉलेजमध्ये होतो, मी तुझ्या मागच्या बेंचवर बसायचो आणि मला तुझ्या ऑफिसमध्ये जॉब हवा आहे, पण अशी पोस्टिंग आहे, मला रेफर करशील का? तर तो विचार करतो हा निलेश कोण, माझ्या मागे कुठे कधी बसायचा वगैरे वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टी पुढच्या आपण जास्त डिटेलमध्ये जाऊ नये, कारण ती व्यक्ती मला सपोर्ट करेलच असं अजिबात गॅरंटी नाही. त्यामुळे नेटवर्किंग आणि रेफरन्स बिल्ड करणं कालानुरूप काळा काळ आपल्या काळाबरोबर, म्हणजे आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हापासून सुरुवात, मग ती करिअरची असेल किंवा शिक्षणाची असेल, कारण आपल्या आधीचे सिनियर्स आहेत ते आपल्या ऑलरेडी आपल्या चुका ज्या होणार आहेत त्या त्यांनी ऑलरेडी केलेल्या असतात. त्यामुळे त्यांच्याकडून जर आपल्याला काय माहिती मिळाली, त्यांच्याकडून जर काय मार्गदर्शन मिळालं तर शंभर टक्क्याचा फायदा होतो. त्यामुळे नेटवर्किंग आणि रेफरन्स अतिशय महत्वाचे. त्याच्यामध्ये नेटवर्किंग रेफरन्स फक्त सोशल मीडियाच नाही तर इंडस्ट्री इव्हेंट्स होतात, मीट स्टार्टअप मीट्स होतात. त्या इव्हेंट्स जर अटेंड केले आपल्याला तर वेगवेगळ्या माणसांची ओळख होते. त्यातले जर सत्तर ऐंशी टक्के तुम्ही जर बाजूले बाजूला काढले तर वीस टक्के लोक आपल्याला मदत करायला तयार होतात. फक्त तुम्ही आपण बोलतो कसे, आपण प्रेझेंट काय करतो, आपला उद्देश काय आहे, आपली बॉडी लँग्वेज काय आहे, याच्यावरून समोरच्याला पण कळतं की याला गरज आहे का, हा सिन्सिअर आहे का, हा काम करू शकेल का, याची कॅपॅसिटी किती आहे. मी इंडस्ट्रीमध्ये असं पाहिलं की जे सिनियर लोक असतात ते फक्त आपल्याकडे बघून आपली आपलं वजन आणि उंची मोजतात. मग ते वजन आपलं रँकचं असेल, बौद्धिक असेल किंवा मानसिक असेल किंवा शारीरिक असेल, आणि उंची आपली मानसिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, व्यावसायिक असेल, बौद्धिक असेल, सगळी उंची ते मोजतात. त्यामुळे लोकांना कमी लेखू नये, कारण समोरची व्यक्ती कधी आपल्याला कशी मदत करेल आणि कधी आपल्याला कशी आडवा पाडेल याच्याबद्दल कधीही कोणाला सांगता येत नाही. त्यामुळे नेटवर्किंग करताना इंडस्ट्री इव्हेंट्स अटेंड करा. तुम्हाला पण काही गोष्टी बघायला मिळतात, काही व्यक्ती बघायला मिळतात, त्यांच्याकडून आपण काहीतरी शिकतो. त्यानंतर इंडस्ट्रीचे जे मॅगझिन्स असतात ते आपण ऑनलाईन वाचू शकतो आपण. त्यानंतर लिंक्डइन सारख्या जो पोर्टल आहे, सोशल पोर्टल, त्याच्यावर बऱ्यापैकी माहिती आपल्याला मिळते. त्यानंतर व्हॉट्सअप आणि टेलिग्राम जॉब ओपनिंग असतातच, ते ग्रुप असतात. त्यामुळे तुम्ही जर लिंक्डइनवरचे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर मला जर सायबर सिक्युरिटीमध्ये जायचं असेल तर लिंक्डइनवरचे जे सायबर सिक्युरिटीचे फोरम्स आहेत किंवा ग्रुप्स आहेत त्याला मी जर जॉईन केलं तर ऑब्व्हियसली त्यासाठी जॉईन करण्यासाठी तुमच्याकडे जॉब असला पाहिजे अशी अजिबात गरज नाही. म्हणजे बऱ्याचशा पोर्टलमध्ये, बऱ्याचशा ग्रुपमध्ये तसं नसतं. तुम्ही त्या ग्रुपमध्ये गेल्यानंतर त्या ग्रुपमध्ये जी चर्चा होते, त्या ग्रुपमध्ये कोण आहे त्याच्यावर आपल्याला कळतं पुढे काय होते, कारण त्या व्यक्ती ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये आहेत आणि त्याच्याबद्दल चर्चा करतायत. त्यामुळे त्या इंडस्ट्रीमध्ये काय घडतं याच्याबद्दलची आपल्याला माहिती मिळत जाते. त्यामुळे हे नेटवर्किंग रेफरन्स अतिशय महत्वाचे असतात आणि ते आपल्याला बिल्ड करायच लागतात. त्याच्यापासून गत्यंतर नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर हे सगळं करत असताना प्रत्येक वेळी इमिडिएटली जॉब मिळेलच असं अजिबात नाही. त्यामुळे तोपर्यंत काय करायचं, तोपर्यंत आपल्याला अपस्किलिंग करता येईल, काहीतरी फ्री कोर्सेस असतील, आपल्याला जे मित्रमंडळी सिनियर नेटवर्किंगवाले इंडस्ट्रीमधून आपल्याला कळतं की कोणत्या क्षेत्रामध्ये jobs अवेलेबल आहेत, त्याच्याबद्दल जर आपण रिस्किलिंग, अपस्किलिंग केलं तर त्या- त्यासाठी आपण तो वेळ वाप- वापरू शकतो. त्याचबरोबर या कालावधीमध्ये आपल्याला फ्रीलान्सिंग किंवा गिग इकॉनॉमिक, गिग वर्क करता आलं, प्रोजेक्ट वाईज, प्रोजेक्ट बेस्ड, तरी पण आपण करू शकतो. त्यासाठी फ्रीलान्सिंगचा मी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये पाच का सहा प्लॅटफॉर्म्स मी कव्हर केले होते, ते तुम्ही अवश्य पाहू शकता. तर या फ्रीलान्सिंग वेबसाईट वेबसाईटवर जाऊन आपण आपला प्रोफाईल जर जनरेट केला, त्याच्यामध्ये आपले जर स्किल सेट आपण मेन्शन केले आणि त्यानुसार जर आपण प्रोजेक्ट करायला सुरुवात केली, तर एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा तुम्हाला कॉन्फिडन्स येतो. तुम्ही एक तुम्हाला एक्सपोजर एक्सपोजर मिळतं, तुम्ही तुम्ही प्रॅक्टिसमध्ये राहता, तुमचे हात काम करत राहतात आणि तुम्हाला मोबदला पण मिळतो. त्याचबरोबर हे जे प्रोजेक्ट तुम्ही कराल ते तुम्ही तुमच्या रेझ्युममध्ये हायलाईट करू शकता की मी हा या प्रकारचा प्रोजेक्ट या कालावधीमध्ये या मुला- या लोकांसाठी या टेक्नॉलॉजीवर आधारित केला होता, जेणेकरून त्यांना पण कळतं की हा फ्रेशर असून सुद्धा किंवा फ्रेशर नसून सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त पण हा job काहीतरी डेस्परेटली ट्राय करतोय. लोकांना, ऑर्गनायझेशन्सना डायनामिक लोक आवडतात जे हातपाय मारतायत, जे हातपाय मारत नाहीत किंवा खुर्चीवर शांतपणे बसलेत, देईल हरी तर अ, असेल हरी तर देईल खाटल्यावर, असा प्रकार आहे, तसं अजिबात होत नाही. आणि मला बऱ्यापैकी जे मेसेज येतात येतात त्याच्यामध्ये मला एक बेसिक प्रॉब्लेम हा जाणवतो, विशेषतः महाराष्ट्रीयन मुलांचा, आणि हा प्रॉब्लेम मला पण माझ्या सुरुवातीला आला होता की मी कोणाला कशाला मदत मागू, मी इंजिनिअरिंग केलंय, मी एवढा चांगला शिकलोय माझं वगैरे वगैरे, कोणीतरी येऊन मला job दिला पाहिजे, कोणीतरी मला चिकटवला पाहिजे. कोणीतरी म्हणजे ऑर्गनायझेशन असेल, शेजारी पाजारी असतील, पालक असतील, ओळखीचे असतील, असं अजिबात होत नाही. आपण जोपर्यंत उभं राहून बोलत नाही की मी असं केलंय आणि मला job हवा आहे, तोपर्यंत पुढे काय होत नाही. माझे एक बॉस होते, आहेत म्हणजे अजून पण, दोन हजार पाच मध्ये त्यांनी मला, मी जेव्हा सेल्स करिअर सुरुवात केली तेव्हा त्यांना मला त्यांनी मला सांगितलं होतं की जब तक बच्चा रोएगा नहीं तब तक माँ को मालूम कैसे होगा की उसे दूध की जरूरत है. त्यांनी मला उदाहरण दिलं होतं की जोपर्यंत तुम्ही आपले प्रॉब्लेम किंवा आपली जी इच्छा आहे किंवा आपली जी आपली डिमांड आहे ती जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत लोकांना कळणार कशी, आणि जर कळलीच नाही तर मग तुम्हाला ते मदत कशी करतील. त्यामुळे हे अतिशय महत्वाचं असतं. त्यानंतर इंटरव्ह्यू प्रिपरेशन सगळ्यात महत्वाचं असतो याच्यामध्ये. रिझ्युम आणि इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू प्रिपरेशनमध्ये एक व्हिडिओ मी केला होता, त्याच्यामध्ये जवळ जवळजवळ एकशे दहा प्रश्न आपण कव्हर केले. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, ते प्रश्न का विचारतायत, समोरचा व्यक्ती इंटरव्ह्यूमध्ये काय प्रश्न विचारतोय आणि तो का विचारतोय हे जर कळलं आपल्याला तर त्यानुसार आपली उत्तरं बदलत जातात आणि समोरच्या व्यक्तीला जी उत्तर हवी आहेत, ज्या दृष्टिकोनातून तो विचारतोय तो जर आपल्याला कळाला तर आपली उत्तरं पण त्या दृष्टीने आपल्याला देता येतात, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचा job आपण हलका करतो, समोरच्या व्यक्तीचं काम आपल्याला सिलेक्ट करण्याचा आपण त्याला त्यामध्ये मदत करतो आणि त्यामुळे आपलं काम होतं. हेल्पिंग हिम हेल्प अस असा जो प्रकार आहे तो. त्यामुळे इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनसाठी हा ही जी प्लेलिस्ट मधला हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, कारण त्याच्यामध्ये आपण जवळजवळ सगळे अपवादात्मक जर प्रश्न सोडले, टेक्नॉलॉजिकल सोडून जनरिक प्रश्न जे आहेत ते जवळजवळ एकशे दहा मी कव्हर केलेले आहेत.
त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न सॅलरी एक्सपेक्टेशन. आपल्याला त्या जॉबपासून काय हवंय हे अतिशय महत्त्वाचं असतं. कारण अ- अवास्तव मागण्या मी बऱ्याच वेळा पाहिलेल्या आहेत की मी आत्ताच एम बी ए झालो आणि मला पन्नास हजाराचा पगार मिळाला पाहिजे. मिळाला पाहिजे हे जरी बरोबर असलं तरी तुम्ही त्या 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 कॅलिबरचे कॅन्डिडेट आहात का? त्याचबरोबर तुम्ही त्या कॅलिबरच्या ऑर्गनायझेशनमध्ये अप्लाय केलंय का? त्याचबरोबर तुम्ही त्या कॅलिबरच्या अप्लाय ऑर्गनायझेशनमध्ये अप्लाय केल्यानंतर त्या कॅलिबरचा इंटरव्ह्यू दिलाय का? त्या बेसिकली एम बी ए नंतर तुम्हाला एक करोडचा पण ऑफर मिळू शकते किंवा तीन लाखाची पण मिळू शकते, म्हणजे पंचवीस हजार रुपये प्रति महिना किंवा त्याच्यापेक्षा कमी. हे सगळं आधार हे सगळं आधारित असताना आपण कुठून एम बी ए केलेलं आहे, आपलं बेसिक इनहरंट क्वालिटीज काय आहेत, आपण इंटरव्ह्यू कसा मॅनेज करतो, आपण कुठे अप्लाय केलं आहे, आपलं अम्बिशन काय आहे, आपण स्वतःला कसे रिप्रेझेंट करतो वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे अवास्तव कल्पना किंवा अवास्तव अपेक्षा ठेवणं हे चुकीचं ठरतं आणि हे अवास्तव अपेक्षा असल्यामुळे बरेचसे जॉब ऑपॉर्च्युनिटी आपण अप्लायच नाही करत किंवा अटेम्प्ट नाही करत, कारण आपल्याला माहितीच नसतं. त्यामुळे या ऑपॉर्च्युनिटी अटेम्प्ट न करणं हे जरा मला वाट- म्हणजे वैयक्तिकरित्या दृष्ट्या एवढं फिल्टरिंग केलं पाहिजे आपण, किती ते किती प्रकारे किती लिमिटपर्यंत, हे लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. कारण अल्टिमेटली प्रॉब्लेम टाईमचा वेळेचा असा आहे की समजा जर तुम्ही जून जुलैमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं तर तुम्हाला सहा महिन्याचा कालावधी असतो साधारण जॉब मिळण्यासाठी, सहा ते आठ महिने. कारण त्याच्यानंतर म्हणजे जून जुलैमध्ये तुम्ही ग्रॅज्युएट झाल्यानंतर पुढच्या वर्षीच्या जॅन फेबपर्यंत ऑर्गनायझेशनला पण माहिती असतं की अजून दोन तीन महिन्यानंतर नवीन बॅच येणार आहे आणि ती या बॅचपेक्षा जास्त ॲडव्हान्स असेल किंवा वगैरे वगैरे, जे तरुण असेल. त्यामुळे ती प- दुसरी बॅच यायच्या आतमध्ये आपल्याला स्व- आपलं स्वतःचं काम करून घ्यायचं असतं. त्यामुळे जास्त चोखंदळपणे न जाता इंडस्ट्रीमध्ये ऑलरेडी तुम्ही ॲक्च्युली एंट्री घ्या, लँड अँड एक्सपांड जो म्हणतो आपण सेल्समध्ये, त्या इंडस्ट्रीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळतं आतमध्ये काय चाललंय, कोणत्या स्किलला जास्त भाव आहे, मग आपण काय केलं पाहिजे वगैरे वगैरे. त्या ग्राउंडच्या बाहेर बसून, त्या इंडस्ट्रीच्या बाहेर बसून काहीही अर्थ नसतो. मी आतमध्ये गेल्यानंतर सिक्स मारेन असं बोलून काही अर्थ नसतो. त्यामुळे आपल्याला आधी ग्राउंडमध्ये यावं लागेल आणि ग्राउंडमध्ये आल्यानंतर आपल्याला कळतं की पिच कसं आहे, बॉल स्विंग होतोय का, मग आपण डिफेन्सिव्ह खेळायला पाहिजे की अग्रेसिव्ह खेळायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण फील्डमध्ये असू, पिचवर असू तरच आपल्याला कळतात. त्यामुळे इंडस्ट्रीमध्ये एंट्री घेणं अतिशय महत्त्वाचं. अवास्तव अपेक्षा ठेवणं, अवास्तव आहेत की नाही हे एक रिलेटिव्ह टर्म आहे, पण या सगळ्याचा जज आपण स्वतः असू शकतो. त्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर किंवा आपलं शैक्षणिक पात्रता किंवा सर्टिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर जेवढ्या लवकरात लवकर आपण इंडस्ट्रीमध्ये येऊ तेवढा आपला फायदा होतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, अ, हे सगळं सगळं हे सगळं झालं काय करायचं, याच्याबद्दल काय करायचं नाही हे पण अतिशय महत्त्वाचं असतं. की मिस्टेक्स टू अवॉइड हा हा जो प्रकार आहे, आपण बऱ्याच वेळा असं म्हणतो की अरे मी दोन मित्रांशी बोललोय, त्यांना मी रिझ्युमे पाठवून दिलाय, त्यांच्या रिस्पॉन्स येईपर्यंत मी वाट बघेन, किंवा मी नोकरी डॉट कॉमवर किंवा लिंक्डइनवर मी माझी प्रोफाईल एक होती तिकडे मी अपलोड केलंय, अप्लाय केलंय आणि आम जस्ट वेटिंग. असं न करता आपल्याला कंटिन्युअसली ते मॉनिटर करावं लागेल, कंटिन्युअसली अप्लाय करावं लागेल. मी काल परवा जो इंटर्नशालाचा, मी इंटर्नशालाचा एजंट वगैरे नाहीये, इंटर्नशालावर ज्या काही तीस हजारापेक्षा जास्त अपॉर्च्युनिटी आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही डेली अप्लाय करत राहा.
तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार, तुमच्या ॲम्बिशननुसार, तुमच्या ॲप्टिट्यूडनुसार, तुमच्या लोकेशननुसार, तुमच्या स्किल सेटनुसार तुम्ही अप्लाय करत राहा. जेणेकरून तुम्ही जर पन्नास पाच पाच पन्नास शंभर अप्लाय केले अप्लाय केले तर त्यातले दहा तुम्हाला रिस्पॉन्स येतील. दहापैकी दोन जण तुमचा इंटरव्ह्यू घेतील आणि त्यातला एक तुमचं नशीब असेल तर तुम्ही सिलेक्ट व्हाल. त्यामुळे आपल्याला कंटिन्युअसली अप्लाय करावं लागेल. एका ठिकाणी रिझ्युमे पाठवला आणि महिनाभर वाट बघतोय, हे सोन्याचे दिवस गेल्यात. किंवा एका मित्राला जॉब बघ असं सांगितलं आणि मी घरी शा गावी जाऊन बसलोय, असं पण होत नाही. तुम्ही जेव्हा परत याल तो तेव्हा इंडस्ट्री चेंज झालेली असते, नवीन विद्यार्थी आलेले असतात, नवीन उमेदवार आलेले असतात, स्पर्धा वाढलेली असते, तुमचा फ्रस्ट्रेशन वाढलेलं असतं. अशा प्रकारे तुमच्याकडे निगोशिएटिंग पॉवर पण राहत नाही, कारण तुम्हाला डेस्परेटली गरज आहे जॉबची. त्यामुळे लवकरात लवकर या गोष्टीवर लक्ष दिलेलं बरं. त्यानंतर मराठी लँग्वेज बऱ्यापैकी सेल्समध्ये किंवा मार्केटिंगमध्ये किंवा काही जॉब असे असतात जे पब्लिक फेसिंग आहेत, एंड क्लायंट फेस फेसिंग आहे, त्याच्यामध्ये आय टीमध्ये स्पेसिफिकली इंग्लिश बऱ्यापैकी चालतं, पण तुम्हाला लोकल लँग्वेज आली आणि ती जर आपण मेंटेन केली तर व्यवस्थित फाय- फायदा होतो. सेल्स फॉर एक्झाम्पल, गव्हर्नमेंट जॉबमध्ये असेल किंवा सेमी गव्हर्नमेंट असेल किंवा पी एस यू असेल किंवा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा पुण्यासारख्या ठिकाणी आपल्याला मराठी येणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण इंग्लिश येणं ही ऑब्व्हियसली ॲडेड ॲडव्हान्टेज आहेच, पण मराठी आल्यानंतर जो लँग्वेज बॅरियर आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. त्याचा साईड इफेक्ट असा आहे की काही लोकांना वाटतं आपण घाटी आहोत, which is okay. मी तर असं म्हणतो की मी ओरिजिनल घाटी आहे, मी साताऱ्याचा आहे बेसिकली. त्यामुळे ओरिजिनल घाटी असणं हा पण एक माज आहे, कारण बाकीचे जे आहेत ते सगळे इतर इकडून तिकडून आलेले आहेत, पण आम्ही घाटावरून आलो आहे. हा अतिशय महत्त्वाचा गोष्ट आहे. आणि जोपर्यंत आपण आपली कॅपॅसिटी, आपली कॉम्पिटन्सी, आपला ॲटिट्यूड, आपला परफॉर्मन्स दाखवत नाही तोपर्यंत, आणि एकदा तो दाखवला की ऑब्व्हियसली बाकीचं सगळं व्यवस्थित होतं. कारण समुद्र सपाटीपासून दोन फुटावर किंवा चार फुटावर किंवा पाच फुटावर राहणारी लोकं फक्त घाटी नाही आहेत, बाकी सगळे घाटी आहेत. कारण तिथपर्यंत पोहोचायला तुम्हाला कोणता तरी घाट उतरावाच लागतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे समुद्र सपाटीवर असलेले फक्त घाटी नाही आहेत, बाकी सगळे घाटी आहेत. आणि ती समुद्र सपाटी पण बदलत राहते, हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे आता जर आपण मुंबई समुद्र सपाटीवर असला तरी पण एक हजार वर्षापूर्वी, पाचशे वर्षापूर्वी, अजून दोन हजार वर्षानंतर ते कुठे असेल माहीत नाही. त्यामुळे हे घाटी हा रिलेटिव्ह टर्म आहे आणि ती ती आपण पॉझिटिव्हली घेतली पाहिजे. त्यामुळे तो जो आहे आपण फ्रॉम वेअर we come आणि फ्रॉम who we R, हा अतिशय महत्त्वाचा पार्ट असतो. त्याच्याशी कोणत्याही प्रकारची तडजोड नाही. त्यामुळे मराठी येणं अतिशय महत्त्वाचं, लोकल लँग्वेज येणं अतिशय महत्त्वाचं. मी बेंगलोरमध्ये असताना कन्नड शिकण्याचा प्रयत्न केला होता. मी पूर्णपणे बोलू शकत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. पण जर आपण कन्नड बेंगलोरमध्ये असून कन्नडामध्ये बोललो तर बऱ्याचशा गोष्टी अतिशय सुखकर आणि सोयीस्कर होतात, हे एक लक्षात घ्या. त्यामुळे कोणतेही लँग्वेज, कोणत्या त्या भाषेच्या विवादामध्ये न पडता स्वतःचा फायदा आणि इतरांचा आदर हे जर आपण करू शकलो तर तुम्ही कोणत्याही ठिकाणी कसे सर्व्हाइव्ह करू शकता, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. अगदी चेन्नईमध्ये सुद्धा, चेन्नईमध्ये गेल्यानंतर तुम्ही हिंदीच बोललं पाहिजे असं अजिबात काय गरज आहे त्याची, नाही का? असा प्रकार आहे तो. त्यानंतर हे हे झालं पहिली गोष्ट लँग्वेजचं, तुम्ही आपण अप्लाय कसं करायचं. त्यानंतर लिंक्डइन पण आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, जे डायरेक्ट कंपनी ॲप्लिकेशन्स आहेत, मी बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते त्या स्पेसिफिक कंपनीच्या पोर्टलवर जाऊन आपण चेक करतो.
ॲसेंचर असेल, डेलॉइट असेल, या सगळ्या मोठमोठ्या कंपन्या त्यांच्या पोर्टलवर त्यांच्या वेकन्सीज, त्यांच्या अपॉर्च्युनिटीज ते नेहमी अपडेट करत असतात आणि तिकडे जाऊन पण आपण अप्लाय करू शकतो. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मित्राला किंवा लिंक्डइनवर किंवा नोकरी डॉट कॉमवर आपण अपलोड केला रिझ्युमे आणि शांतपणे बसलो वाट बघत, असं अजिबात करू नका. असं काही होत नाही. शंभरपैकी एकाचं असं होत असेल, पण बाकीचे नव्याण्णव लोकांना हातपाय मारावेच लागतात. आणि हातपाय मारण्यासाठी हे ज्या गोष्टी आहेत, डायरेक्ट कंपनी ॲप्लिकेशन, आपल्या आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये जॉब काम करायचं आहे त्या क्षेत्रामधले जे मान्यवर कंपनी आहेत, अग्रगण्य कंपन्या आहेत, त्यांच्या वेबसाईटवर जाऊन कंटिन्युअसली चेक करत राहा, डेली चेक करत राहा. आपल्याकडे इंटरनेट जवळजवळ फ्रीच आहे आता, त्यामुळे तिकडे काय ॲप्लिकेशन्स आहेत का, तिकडे काय वेकन्सीज आहेत का, त्याला अप्लाय करत राहा. पाच पन्नास शंभर दोनशे अप्लाय केल्यानंतर आणि त्यांचे रिस्पॉन्स आल्यानंतर आपल्याला पण कळतं इंडस्ट्रीमध्ये काय चाललंय, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, काय गरज आहे इंडस्ट्रीची, त्यानुसार आपण तयार राहतो. हे असे जे प्र-, फायदे आहेत ते अशा प्रकारचे आहेत. आणि अपस्किलिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे जे काय शिकायचं पुढे ते हे अतिशय महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ मी जेव्हा माझं स्वतःचं व-, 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 उदाहरण देतो आणि हा, हा प्रोग्राम ते समावतो, संपवतो. मी प्रोडक्शन इंजिनिअरिंग करत असताना सी ई पीमध्ये, तेव्हा ॲग्रिकल्चर कॉलेज जे आमच्या बाजूला आहे शिवाजीनगर पाचच्या शेजारी, गव्हर्नमेंट ॲग्रिकल्चर कल्चर कॉलेज, तिकडे एक सेमिनार होता I T jumpstart नावाचा. त्याच्यामध्ये गवांदे सर, ज्यांच्या मी अजूनही टचमध्ये आहे, ज्यांना मी गुरुतुल्य मानतो, ते मला ओळखतात लिमिटेड याच्यामध्ये, पण त्यांच्यापासून मी बऱ्याचशा गोष्टी शिकलेलो आहे, अजूनही शिकतोय. त्यांचं जर राउटर स्कूल नावाचं एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट होतं पुण्यामध्ये, तर त्यांनी एक मला वाटतं एक मी कंपनीचं नाव विचारलं, एम पासून काहीतरी नाव सुरुवात होतं, त्यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांनी एक सेशन अरेंज केला होता, तो मी अटेंड केला होता. ऑब्व्हियसली फ्री ऑफ कॉस्ट होता, I T jumpstart नावाचा. त्याच्यामध्ये त्यांनी आय टीमध्ये दोन हजार एकची गोष्ट करतोय मी, त्यामध्ये त्यांनी आय टीमध्ये नेटवर्किंग असेल, सिक्युरिटी असेल, आय टीमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट असेल, टेस्टिंग असेल, या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थितपणे लेखाजोखा मांडला होता दोन तासामध्ये. आणि त्याच्यामध्ये राउटरची जी कन्सेप्ट होती, राउटर हे एक डिव्हाइस आहे बेसिकली इंटरनेट ट्रॅफिक, इंटरनेट ट्रॅफिकचा आर टी ओ असं म्हणता येईल त्याला. आपलं डेटा पॅकेट कुठे पाठवायचं नाही ते लवकर लवकर कसं पोहोचेल पोहोचेल याचं काम आर टी ओ करतो. त्याचा आर टी ओची कन्सेप्ट त्यांनी जी भन्नाटपणे सांगितलं त्याला मला I actually like it. आणि मी ते प्रोडक्शन टेक्नॉलॉजी, माझं बजाजमध्ये सँडविच ट्रेनिंग झालं होतं, तरीसुद्धा मी ते प्रोडक्शन बाजूला ठेवलं आणि मी नेटवर्किंगचा कोर्स केला सी सी एन ए, आणि नंतर सी सी एन पी केलं. नंतर मी टेक्निकल कन्सल्टंट म्हणून काम केलं बेंगलोरमध्ये दोन हजार चार, दोन हजार तीन, दोन हजार पाचमध्ये. त्यानंतर मी सेल्समध्ये आलो. त्यानंतर मी सिस्कोची कंपनी आहे राउटिंगची, जगातली सर्वोत्कृष्ट, त्याच्यामध्ये ती सिस्को राउटिंग स्विचिंग शिका विकायला सुरुवात केली, वायरलेस विकायला सुरुवात केली आणि तेच अजून चालू आहे. त्यानंतर मी दोन हजार दहा बारामध्ये सायबर सिक्युरिटीमध्ये ते पण प्रॉडक्ट्स विकायला सुरुवात केली. तर हा जो प्रकार आहे, मला काय आवडतं आणि त्याचं मला मॉनिटाईज कसं करता येईल, त्याच्यातून पैसे मिळणं अतिशय महत्त्वाचं असतं. मला भरपूर सगळ्या गोष्टी आवडतात, पण त्यापासून मला जर काही फायदा होत नसेल, आर्थिक, सामाजिक, मानसिक, शारीरिक आणि इतर सगळा, तर मग त्या गोष्टीचा काही फायदा नसतो. त्यामुळे या गोष्टीचा जो कॉम्बिनेशन आहे, कोलॅबोरेशन आहे. मला काय आवडतं, इकिगाई जो आहे प्रकार जॅपनीज, मला काय आवडतं, त्यापासून मला काय मिळेल आणि त्याची जगाला गरज आहे का, हे जर आपण सगळं एकत्र आणू शकलो तर आपला करिअर सुखकर होतं. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपण करिअरमध्ये एंट्री घेणं, पिचवर उतरणं हा सगळ्यात महत्त्वाचं. आणि पिचवर उतरताना कोणतरी तुम्हाला जॉब अपॉर्च्युनिटी हातामध्ये आणून देईल अशी अ- अगदी अपेक्षा अजिबात अ, माणू अ, मनात ठेवू नका. अगदी अपवादात्मक परिस्थितीमध्ये कोणाला तरी अशा प्रकारच्या संधी मिळतात, ते अपवाद आहेत, अपवाद अपवादच असतात. त्यामुळे जनरिक जे आपण बोलतो, आपल्याला हातपाय मारल्याशिवाय, फिशिंग मासेमारी शिकल्याशिवाय काही फायदा नाही. कोणतरी आपल्याला मग ताजा मासा आणून दिला आणि तो आपण खाल्लाय अशी गोष्ट अपवादात्मक परिस्थितीमध्ये होते. मासे मारायला शिका, मासेमारी शिका, जेणेकरून तुम्हाला कोणत्या का कोणत्या तलावावर किती वेळ बसल्यावर कोणत्या प्रकारचा मासा मिळतो, तो रुचकर असतो की नाही, त्याची क्वालिटी काय असते, तो आपल्याला मार्केटमध्ये विकता येईल की नाही, या सगळ्या गोष्टी नंतर आपल्याला शिकता येतील. सगळ्यात महत्त्वाचा हा जो अप्रोच आहे, मासे मला कोणीतरी आणून देईल माझ्या ताटामध्ये आणि मी ते खाईन, हा एक अप्रोच. आणि दुसरा, मासेमारी करून मी ते मासे खाईनच पण पण त्याबरोबर ते विकेन पण, हा जो इंडस्ट्रियल स्केल तुम्हाला विचार करता येईल याचा तुम्हाला नक्की याचा तुम्ही नक्की विचार करा आणि ते प्रत्यक्ष उतरवण्याचा प्रयत्न करा. कोणावर अवलंबून राहू नका. माझ्यासारख्या लोकांना अजिबात नाही, कारण मी जे फक्त पब्लिक डोमेनमधले जे नॉलेज आहे किंवा मी जे काय केलेलं चुका आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करतोय. जोपर्यंत तुम्ही स्वतः मैदानामध्ये उतरून बॅट हातामध्ये धरत नाही तोपर्यंत बाकीच्या गोष्टी पॅनल स्टेडियममध्ये बसून, पॅव्हलियनमध्ये बसून तुम्ही कितीही शिकलात, तुम्ही घरामध्ये बसून किती प्रॅक्टिस केली, एल्बो स्ट्रेट पाहिजे, स्ट्रेट ड्राईव्ह कसा मारायचा, जोपर्यंत पिचवर उतरून तो तुम्ही मारत नाही तोपर्यंत कोणी तुम्हाला सलाम करणार नाही. जर तुम्ही तो योग्य मारला तर लोक तुम्हाला व्यवस्थित मोबदला देतील, तुमच्या I P एलमध्ये सिलेक्शन होईल वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे मासे कोणीतरी आणून देईल याची वाट बघू नका, मासेमारी शिकूया. धन्यवाद.